श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मल्हारी सप्तशती या निमित्ताने ज्यांच्या घरी कुलदेवतेचा घट म्हणजे षडरात्रींचा उत्सव केला जात नाही पण त्यांना आपल्या कुलदेवतेची सेवाही करायची असते, मग त्यांनी आपल्या घरच्या घरी अशा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून आपली कुलदेवता म्हणजेच खंडोबा महाराज आपल्यावर प्रसन्न होतील. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरी काही छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे मल्हारी मार्तंडांची सर्वात आवडती सेवा म्हणजेच म्हणजे हरिद्रार्चन विधी. आता ज्याप्रमाणे आपण कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी करत असतो म्हणजे कुंकू हे अर्चन करत असतो, त्याचप्रमाणे मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबा यांच्या टाकावर हरिद्रा म्हणजेच भंडारा वाहण्याचा हा विधी असतो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंतच्या षडरात्रींच्या उत्सवाच्या दरम्यान हा विधी केला जातो. शक्यतोवर बरेच जण हे सहा दिवस हा विधी करतात किंवा सहा दिवसातून एकदा तरी हा विधी तुम्ही नक्की करा. त्यासाठी तुम्ही घरच्या घरी हा अगदी साधा सोपा विधी करून खंडोबा रायांचा आशीर्वाद हा मिळवू शकता. आता अनेकांचा प्रश्न असा असेल की खंडोबा रायांचा टाक हा आपल्या घरी नाही, तर श्री खंडोबा राय हे आपले महादेवाचेच अवतार आहे. तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड तर असेलच, तुमच्या घरी जर का श्री खंडेरायांचा टाक नसेल तर तुम्हाला महादेवाची पिंड घ्यायची आहे आणि त्यावर हरिद्रार्चन विधी करायचा आहे. आता हा विधी करायचा तरी कसा, तर हे आपण आजच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी साहित्यामध्ये तुम्हाला पिवळे वस्त्र लागेल, एक पाट लागेल, एक दिवा लागेल, त्याचप्रमाणे हळदीने पिवळे केलेले तांदूळ लागतील आणि ताम्हणामध्ये तुम्हाला एक ताम्हण लागेल. त्या ताम्हणामध्ये खंडोबांचा टाक किंवा महादेवाची पिंड तुम्हाला ठेवायची आहे आणि हरिद्रार्चन विधी करायचा आहे. तो कसा ते आपण बघूयात.
खंडोबारायांची सेवा करण्यासाठी असे एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे आणि त्या तांदळांना थोडीशी हळद लावून घ्यावी आणि त्यानेच आपल्याला ही सेवा म्हणजे हरिद्रार्चन विधी हा करायचा असतो. आता या विधीसाठी काही नियम सोळे असतात का, तर नक्कीच नाही. सकाळी आंघोळ झाल्यानंतर किंवा सकाळी बाराच्या आत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला विधी रोज करायचा आहे. ज्यांच्या घरी घट आहे त्यांच्या घरी घटाची सेवा ते करू शकतात किंवा जे घट करत नाहीत त्यांनीच हा विधी करायचा आहे. टाक असल्यास या ताम्हणामध्ये तुम्ही खंडोबारायांचा टाक येथे ठेवू शकता. आता माझ्याकडे श्री खंडोबारायांचा टाक नाही आहे, पण महादेवांची पिंड आहे आणि खंडोबा महाराज हे साक्षात महादेवांचेच अवतार आहेत, म्हणून आजच्या हरिद्रार्चन विधीसाठी मी महादेवाची पिंडही घेत आहे. या गोष्टीसाठी म्हणजे हरिद्रार्चन विधीसाठी आपण जर का साडी घातली तर फारच उत्तम. साडी नसल्यास कमीत कमी ड्रेसवर जर का तुम्ही असाल तर महिलांनी डोक्यावर ओढणी घ्यावी आणि पुरुषांनी डोक्यावर टोपी आवर्जून टाकावी. शक्य झाल्यास पिवळे वस्त्र परिधान करावे आणि मग ही सेवा करावी. तर हा विधी करण्यासाठी आपल्याला खाली पिवळा कपडाच अंथरायचा आहे, दुसरा कोणत्याही रंगाचा कपडा पाहिजे नाही. विधीला सुरुवात करूया. आता अनेक जण काय करतात, ही विधी करताना आहे संकल्पयुक्त करतात. एका तामणामध्ये हात ठेवायचा, हात ठेवल्यानंतर यावर पाणी सोडायचे, फुलं टाकायचे आणि मग संकल्प करायचा की मी सहा दिवस, सहा म्हणजे षडरात्रींचा जो उत्सव असतो ते सहा दिवस मी तुमचा हरिद्रार्चन विधी करत आहे की केल्यानंतर माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर किंवा जेही काही तुमची इच्छा असेल, अडलेले काम, एखादी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही खंडेरायांना विनंती करू शकता. आता मी फक्त सेवाच अर्पण करत आहे, कारण श्री खंडेरायांनी आपल्या कुलदेवतेने भरपूर त्यांच्या कृपेने दिलेला आहे, म्हणून मानसन्मान म्हणूनच मी ही एक सेवा करत आहे. म्हणून संकल्पयुक्त न करता त्यांचा आशीर्वादाचा हात सदैव राहावा याच हेतूने मी ही सेवा करत आहे. आपल्या याच्यामध्ये तामणामध्ये मी आता महादेवांची पिंड घेतलेली आहे आणि जसं जसं मी ते उच्चार करते, एक एक नाव खंडेरायांचं घेते, त्याप्रमाणे हे असं हे मधातले दोन बोट आणि अंगठा हे मिळून हे असं उचलायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर नावा परत तुम्हाला टाकायचं आहे. चला तर विधीला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः, श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम प्रणवाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम उंद्रिनाथाय नमः, ओम कारार्थाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम मणिमल्ल महादैत्याय नमः, ओम भुवनेश्वराय नमः, ओम देवादिदेवाय नमः, ओम कराय नमः, ओम संत प्रामरंतराग्ने नमः, ओम गणकोटियुताय नमः, ओम कांताय नमः, ओम भक्तचिंतान्मने नमः, ओम प्रभवे नमः, ओम प्रीतात्मने नमः, ओम थिताय नमः, ओम प्राणाय नमः, ओम ऊर्जिताय नमः, ओम सत्यसेवकाय नमः, ओम मार्तंड भैरवे नमः, ओम दिव्याय नमः, ओम गंगा म्हाळसा सिका प्रियाय नमः, ओम गुणग्रामविन्ताय नमः, ओम श्रीमते नमः, ओम जयवते नमः, ओम प्रमथाग्रे नमः, ओम दीनानाथ प्रतिकाशाय नमः, ओम स्वयंभुवे नमः, ओम अजराय नमः, ओम अमराय नमः, ओम अखंडित प्रीतमनसे नमः, ओम मलग्ने नमः, ओम सत्यसंगराय नमः, ओम आनंदरूपाय नमः, ओम परमाय नमः, ओम परमाश्वरकृते नमः, ओम गुरवे नमः, ओम अजिताय नमः, ओम विश्वसंजत्रे नमः, ओम संग्रांगनाय दुर्जयाय नमः, ओम खंडिताखिल विघ्नयाय नमः, ओम परमार्थाय नमः, ओम प्रतापवते नमः, ओम अमोघविद्याय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम शरण्याय नमः, ओम सर्वदेवाय नमः, ओम अनंगविजये नमः. ओम जायसे नमः. ओम जगत्राये नमः. ओम भयापग्ने नमः. ओम महाहिवलाय नमः. ओम धात्रे नमः. ओम चंद्रमार्तंडकुंडलाय नमः. ओम हरये नमः. ओम डमरुडांकरे नमः. ओम त्रिशूले नमः. ओम खडगपात्रवे नमः. ओम मणियुद्ध महाराष्ट्राय नमः. ओम मुंडमाला विराजिताय नमः. ओम खंडेदुशेखराय नमः. ओम त्रिशक्षाय नमः. ओम महामुकुटमण्डिताय नमः. ओम वसंतकेलिने नमः. ओम दुर्दशाय नमः. ओम शिखिपिशरिख शिखामने नमः. ओम गंगा म्हाळसा सिकांताय नमः. ओम गंगा म्हाळसिकापते नमः. ओम तुरंगय समारूढाय नमः. ओम लिंगोदराय समाकृते नमः. ओम कृतिने नमः. ओम ऋषिदेव ओम ऋषिदेवगणाकीर्णाय नमः. ओम पिशाचबलिपालकाय नमः. ओम सूर्यकोटिसमप्रभाय नमः. ओम चंद्रकोटि समप्रभाय नमः. ओम अष्टसिद्धिसमायुधाय नमः. ओम सुरश्रेष्ठाय नमः. ओम सुरवर्णाय नमः. ओम महाबलाय नमः. ओम दुराराध्याय नमः. ओम दक्षसिद्धिप्रदापकाय नमः. ओम वरदाय नमः. ओम वीतरागाय नमः. ओम वीतरागाय नमः. ओम अर्चाय नमः. ओम स्वराजय नमः. ओम पृष्ठके नमः. ओम दानावतारते नमः. ओम उत्कृष्टफलदायकाय नमः. ओम भवाय नमः. ओम कृपाळुषे नमः. ओम विश्वात्मने नमः. ओम ओम धर्मपुत्र भीषितविघ्ने नमः. ओम रुद्राय नमः. ओम विधिज्ञाय नमः. ओम श्रीकंठाय नमः. ओम पंचवक्राय नमः. ओम सुदेवकभये नमः. ओम प्रजापालाय नमः. ओम विशेषज्ञाय नमः. ओम चतुर्वक्राय नमः. ओम प्रजापते नमः. ओम खडजाय नमः. ओम कृपासिन्धे नमः. ओम मलसैन्यविनाशनाय नमः. ओम अद्वैताय नमः. ओम पावनाय नमः. ओम पात्रे नमः. ओम परमार्थाय नमः.
अशा प्रकारे खंडोबांची सर्वात आवडती सेवा म्हणजे हरिद्रार्चन विधी म्हणजेच भंडारा अर्पण करण्याची विधी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी करून आपल्या खंडोबा रायांना, आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेऊ शकतो. आणि ज्या ज्या घरामध्ये ही सेवा घरातल्या घरात का होईना आपण केली जाते त्या ठिकाणी खंडोबा रायांचा आशीर्वाद सदैव राहतो, त्यांची अडलेली सर्व कामे होतात. तर ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला खंडोबांचा टाक किंवा महादेवाची जी पिंड असते ती स्वच्छ धुवून पुसून देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे आणि पंचोपचार पूजा करून आरती करायची आहे. आणि महादेवांची म्हणजेच खंडोबा रायांची पूजा झाल्यानंतर एक नियम असा असतो की लगेचच हातोहात त्यांना नैवेद्य हा दाखवून द्यायचा असतो. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवर्जून आपल्या घरामध्ये हा विधी नक्की करा. आणि अशाच भक्तिविषयक माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.